शरद पवार असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा महिलांना सुरक्षा द्यावं, तर एकनाथ खडसे म्हणतायत महिलांना रोजगार द्यावे. काय सांगा?
लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून विरोधकांना प्रचंड त्रास होतोय, त्यांची पोटदुखी सुरू झालेली आहे. यामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाने अशी योजना राज्यामध्ये आणली की सरकारकडून थेट महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. या निमित्तानं 1 कोटी 60 लाख महिलांनी स्वतः बँकेत जाऊन स्वतःचे अकाउंट चालू केले. आत्तापर्यंत फक्त नवऱ्याचं जॉईंट अकाउंट होतं किंवा नवऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येत होते. खऱ्या अर्थानं आता आमच्या महिला ह्या आर्थिक साक्षर झालेत, कारण की त्यांना बँकेत जाणं, स्वतःचं अकाउंट सुरू करणं, त्या अकाउंटमध्ये पैसे येणं आणि स्वतःचे पैसे येणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचबरोबर सुरक्षा देखील फार महत्त्वाची, ज्याच्यासाठी केवळ आत्ताच नाही तर गेले अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. स्वतः मी राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच आयोग प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणीच्या माध्यमातून महिलांना सुरक्षा देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याकडे टोल फ्री क्रमांक 155 209, अगदी गडचिरोलीच्या अहेरी भागामधून जरी कॉल केला तर या नंबरवरती आम्ही तक्रार नोंद करून घेतो. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे टोल फ्री क्रमांक आहेत, त्यावरती तक्रारी आले तर तक्रारी नोंद करून घेतो. अशा दृष्टिकोनातून महिलांना खऱ्या अर्थानं सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. पण महिला सुरक्षितेच्या विषयाच्या घटनांसंदर्भात लाडकी बहीण योजनेशी त्याच्याशी संबंध जोडणं हे मला विरोधकांचं गणितच कळलं नाही. कारण की ज्यावेळी संजय गांधी निराधार योजना आली त्यावेळेस सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडत होत्या. आत्ता जे सत्तेत आहेत त्यावेळेस ते विरोधात होते, पण विरोधकांनी सुद्धा त्यावेळेस अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण केलं नाही. कारण की महिलांना सुद्धा त्यांचे पैसे मिळणं जे त्यांच्या व्यवसायासाठी वापरता येतात, कुटुंबासाठी वापरता येतात, स्वतःच्या पायावर उभं राहता येतं, एक आत्मविश्वास मिळतो आणि हे देखील त्यांचं एक आर्थिक साक्षरता आहे, आर्थिक सुरक्षा आहे. महिलांची सुरक्षा देत असताना महाराष्ट्र पोलीस असेल, आम्ही राज्य महिला आयोग म्हणून असेल, गृह विभाग म्हणून असेल, भरोसा सेल असेल, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतोय. घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न असतो, पण समाजामध्ये इतकी विकृत मानसिकता आहे की चार भिंतीच्या जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो. आम्ही सुद्धा हतबल होतो, अक्षरशः अंगावर शहारे येतात, तळपायाची आग मस्तकात जाते. मी स्वतः अशा घटनांमध्ये वैयक्तिकरित्या पाठपुरावा करते. कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करेल, पण नात्यांमधली जाणच ज्या माणसांना नाही, इतकी विकृती जर माणसांमध्ये राहिली असेल तर ही विकृती टेचून काढायला आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामुळे विषय वेगवेगळे आहेत. लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, महिला खुश आहेत आणि अशा योजना राबवल्या गेल्या पाहिजे असा प्रतिसाद त्यांचा येतोय, पाठिंबा मिळतोय, समर्थन मिळतंय. याच्यावरून विरोधकांना त्रास होतोय आणि त्यांना माहिती आहे येणाऱ्या निवडणुकीत जनतेसमोर जाताना त्यांच्याकडे कोणत्याही योजना नाही, कोणता अजेंडा नाही आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना आणि महायुतीवर टीका करणं हा एक कलमी त्यांचा कार्यक्रम आहे, त्याच्या मला फार तथ्य वाटत नाही.
ताई, तुम्ही महाविकास आघाडी असतानाही तुम्ही आयोगाचे अध्यक्ष होते, आता महायुती आहे तरी पण आहे. त्यावेळेस कोरोना कालावधी होता, डोमेस्टिक व्हायलन्स असेल, महिला अत्याचार असेल, सर्वच घटनांमध्ये त्या काळात कमालीची वाढ झालेली होती. पण त्या तुलनेतही आता खूप वाढ झालेली आहे. तर काय आकडेवारी सांगते आयोगाकडे, काय आकडेवारी आणि
सविस्तर आकडेवारी माझ्याकडे आहे, मी तुमच्याकडे देते. मी ज्यावेळेस राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष झाले त्यावेळेस सुरुवातीला अनिलजी देशमुख हे गृहमंत्री होते. मी स्वतः त्यांच्याकडे मिसिंग केस आणि ह्युमन ट्रॅफिकिंगचे तक्रारीची फाईल घेऊन गेले होते. त्यामध्ये त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नव्हती. आम्ही स्वतः आयोग म्हणून याच्यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग कारवाई केली, मिसिंग केसेसवरती सातत्याने पाठपुरावा करतो. मुंबईमध्ये आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं की हरवलेल्या व्यक्तींचा विभाग हा स्वतंत्र विभाग महाराष्ट्रामध्ये काम करत असतो. तर दर महिन्याला त्यांच्याबरोबरच्या बैठका, त्याचा पाठपुरावा, मिसिंग केसेस असेल तर स्वतंत्र यंत्रणा राबवून त्या मिसिंग केसेस शोधणं, डिटेक्ट करणं आणि त्यांना घरापर्यंत पोहोचवणं. 3 महिन्यामध्ये त्या डिटेक्ट झालं नाही तर ते ह्युमन ट्रॅफिकिंगकडे जातात, त्याचाही पाठपुरावा मी करतो. आयोगाने महाराष्ट्रात पहिल्यांदा कारवाई केली आणि एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर आणि इंडिया एम्बेसी बरोबर 72 मुली आणि महिलांना आखाती देशामधून महाराष्ट्रात आणलं. इतक्या चांगल्या पद्धतीचं. पण आम्ही प्रत्येक गोष्टीची अशा पद्धतीने जाहिराती करत नाहीत, कारण की हा वैयक्तिक विषय, ती आमची जबाबदारी आहे. पण ज्यांना माहीतच नाही त्यांना टीका करण्याशिवाय फार काही सुचत नाही. खरं तर अशा पद्धतीच्या घटना घडू नये असं आम्हाला वाटतं. कोविड कालावधीमध्ये सर्वाधिक घटना ह्या डीव्हीच्या घडल्या. त्याच्यासाठी आपल्याकडे भरोसा सेल आपण कार्यरत केले. भरोसा सेलमध्ये गेल्यानंतर 3 स्टेपमध्ये काउन्सिलिंग होणं आणि कुटुंब परत एकदा एकत्र येणं. शेवटी कुटुंब ही आपल्या समाजाचा पाया आहे आणि तो आम्हाला जपायचा आहे, कुटुंब एकत्र ठेवायचं आहे. म्हणून आम्ही काउन्सिलिंग सेंटर मोठ्या प्रमाणात परमिशन दिले. काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून कुटुंबांचं काउन्सिलिंग होतं. त्यामध्ये काही गैरसमज असतील, दुरावा असतील, नात्यामध्ये विसंवाद असेल तर एकत्र बसून संवाद घडवून आणणं आणि हे कुटुंब एकत्र ठेवून समाजाचा पाया भक्कम करण्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि तो यशस्वीरित्या मला होताना दिसतो.
एकनाथ खडसे दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे. महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना तुम्ही काही आव्हान करणार का?
नाही, आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडलाय की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली, कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केलाय, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.
असताना तुम्ही त्यांच्याकडे हे दिलं होतं, त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही. आता विद्यमान सरकारमध्ये आहात, तुमचेच गृहमंत्री आहेत, तर त्यावर नेमकी काय कारवाई झाली? कारण सुप्रिया सुळे नेहमी सांगत, ताई एक मिनिट, एक मिनिट, सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात की फडणवीस गृहमंत्री असल्यावरच जास्त राज्यामध्ये क्राईम गुन्हे घडत असतात.
स्वतः मला देवेंद्रजींनी ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे, पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम राबवले. मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितली की 72 आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील आखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे सोपं नव्हतं, महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले. मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली. त्याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केले.
या ठिकाणी मागणी करण्यात येते आहे, काय सांगा?
यामध्ये मी सुरुवातीला जेव्हा आयोगाचे अध्यक्ष झाली तेव्हा सगळ्यात पहिली माझी शिफारस शासनाला विधेयक मंजूर करण्याबाबत होतं आणि मी त्याबद्दल शासनाचे मनापासून आभार व्यक्त केले की त्यांनी ते विधेयक मंजूर केलं. त्याच्यानंतर ते राष्ट्रपतींकडे आहे आणि यामध्ये ते लवकर मंजूर व्हावं, त्याच्यामध्ये जर काही त्रुटी वाटत असेल तर ते दुरुस्त करून मंजूर केलं जावं. आणि कायद्याचा धाक, खरं तर आपल्याकडे कायदा फार मोठा आहे, देशामधील सर्वाधिक उत्कृष्ट कायदा आणि कठोर कारवाई करण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाची, महाराष्ट्र सरकारची कायम राहिलेली आहे. त्याच्यामुळे फक्त कायदे करून होणार नाही तर त्याची अंमलबजावणी देखील तिथपर्यंत झाली पाहिजे आणि तो प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे. आणि विधेयक मंजूर होत ते आलं तर निश्चितपणाने चांगलं.